वंचित आघाडीकडून जे उमेदवारी मला मिळाली निश्चितपणे आम्ही रामटेक लोकसभा वंचित आघाडी जिंकणार आहे जर समजा आघाडी झाली तरी पण वंचित बहुजन आघाडीला ही रामटेक लोकसभा सीट मिळेल लढणार आहेत की कसं काय आहे आज उमेदवारी अर्ज सादर केलेला आहे रामटेक लोकसभेमधून आणि सर्वात आधी श्रद्धीय बाळासाहेब आंबेडकरजी यांचं मी आभार व्यक्त करतो त्यांनी मला रामटेक लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि म्हणून सर्वात आधी मी त्यांचा आभार मानतो आणि रामटेक लोकसभेमध्ये वंचित आघाडीकडून जी उमेदवारी मला मिळाली निश्चितपणे आम्ही रामटेक लोकसभा वंचित आघाडी जिंकणार आहे आणि चांगल्या प्रकारे निवडून आल्यानंतर त्या लोकसभा क्षेत्रातील जनतेची सेवा आणि त्या क्षेत्राचा सर्वांगीण विकास निश्चितपणे आम्ही करणार अजूनही चर्चा आहे संपलेली नाही निश्चितपणे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी रामटेक लोकसभा ही आपल्यालाच लढवायची आहे निश्चित केलेलं आहे म्हणून अगर समजा आघाडी झाली तरी पण वंचित बहुजन आघाडीला ही रामटेक लोकसभा सीट मिळेल हे निश्चित आहे घोषणा त्यामुळे तुम्हाला म्हणजे स्वतः सरदेव बाळासाहेब आंबेडकर साहेबांनी त्यांच्या घरी जाऊन अकोल्याला भेट झाली आमची एक तास चर्चा झाली सगळे आमचे निरी आमचे जे जिल्ह्याचे नि निरीक्षक होते आणि आमचे जिल्हा अध्यक्ष हे सगळे पक्षाचे वंचित बहुजन आघाडीचे जे पदाधिकारी आमच्यासोबत होते आणि सगळ्यांसमोर बाळासाहेबांनी चर्चा करून स्वतः आपल्या हाताने स्वतः आपल्या हाताने एबी फार्म लिहिला आणि तो ए बी फार्म लिहून माझ्या हातामध्ये दिला म्हणून निश्चितपणे मला आशा आहे की ही लोकसभा जी आहे हे वंचित आघाडीतच लढेल याचा अर्थ असं समजायचं की कुठेतरी आघाडी होणार नाही किंवा आघाडी होऊ शकणार नाही असा संदर्भ तर नाही सध्या तसं वाटत नाही चर्चा अजून सुरु आहे अजून नवीन प्रस्ताव दिलाय ते समजतंय पाच जागे संदर्भातील चर्चा चर्चा उद्या उद्या तीन वाजेच्या आधीपर्यंत चर्चा ही सुरू राहणार आहे हे राजकारण आहे राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडतात म्हणून तर असं काही होणार नाही असं मला वाटतं फार मी लढाल था महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका